ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
नाशिक डीजीपी नगर परिसरातील प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये माझ्या लाडक्या बहिणीसाठी खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी एकोणतीस तारखेला वंदे मातरम हॉल, श्री श्री रविशंकर मार्ग, डीजीपी नगर, नाशिक येथे खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक महिलांना बक्षिसं देण्यात आली. आयोजिका प्राध्यापक नाशिक मध्य आमदार देवयानी फरांदे यांच्या माध्यमातून आणि माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, आदिशक्ती प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा संध्याताई कुलकर्णी आणि वैभवदादा कुलकर्णी यांच्या संयोजक हा कार्यक्रम संपन्न झाला. पंधराशे ते दोन हजारवरून अधिक महिलांनी या कार्यक्रमात सहभाग दर्शविला. स्पर्धेत अनेक महिलांनी पारितोषिकं जिंकली. पहिल्या पाच महिलांना पाच पैठणी देण्यात आल्या. तसेच दुसऱ्यापासून पाच महिलांना गृहोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं आणि इतर पाच महिलांना आकर्षक बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आलं. आलेल्या सर्व सहभागी महिलांना यावेळी लकी ड्रॉ आमच्या माध्यमातून महिलांना विशेष बक्षिसं, पारितोषिकं देण्यात आले. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व महिलांना टिफिन बॉक्स, भेटवस्तू वाटप करण्यात आले.
वाजवायचे असे आरामशीर नाही उभे राहायचे, थोडा डान्स पण करू शकतो आपण. कमॉन. समजलंय? आता मी चिठ्ठी खोलते, बघते आपण याच्यात काय लिहिलंय. चला फटाफट.
आमदार देवयानी फरांदे यांच्या माध्यमातून नाशिक मध्य मतदारसंघामध्ये साडेचारशे कोटी विकास कामं गेल्या पाच वर्षात करण्यात आली आहेत. शासनाच्या वतीनं माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना आणि ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन या सर्व योजना महायुती सरकारनं या काळात करण्यात आल्या असून यांच्या सर्वात जास्तीत जास्त फायदा महिलांना या योजनेचा फायदा झालाय. लाडकी बहीण योजना, एस टी बसमध्ये पन्नास टक्के सवलत, महिला सक्षमीकरणाचं काम मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या सरकारच्या काळात करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे प्रभाग क्रमांक तेवीसचे नगरसेवक तथा माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, चंद्रकांत खोडे आणि रुपाली निकुळे, शाईन मिर्झा, यशवंत निकुळे, संध्या कुलकर्णी, वैभव कुलकर्णी आदिशक्ती श्री प्रतिष्ठानच्या सर्व सदस्य आणि परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.